HappyHomei या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि HappyHomei या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. इथे मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. एक कप पाणी घालून तो स्वच्छ धुवून देखील घेतलेला आहे. इथे मी पाऊण कप पाणी आता घालून घेते आणि साबुदाणा भिजेल एवढेच आपल्याला पाणी इथे घ्यायचे आहे. आता इथे बघू शकता मी साबुदाणा सहा ते सात तास भिजत ठेवला होता. इथे बघू शकता साबुदाणा अगदी चमच्याने देखील बघितला तर बघू शकता हलका फुलका झालेला आहे. चमच्याला देखील कुठे ओलावा लागत नाही आहे, हाताला देखील ओलावा लागत नाही आहे. अशाच प्रकारे आपण हा साबुदाणा छान असा भिजवून घ्यायचा आहे. कमी पाण्यामध्ये छान असा साबुदाणा भिजवायचा आहे. कुठेही बघू शकता मॅशही देखील छान प्रकारे होतो. हाता हाताने जरी बघितला तर बघू शकता इथे छान असा मॅश होतोय. आता आपण हा साबुदाणा एक वाटी भिजत ठेवला होता, साधारणतः इथे दोन कप असा तयार झालेला आहे. तर साबुदाणा आपण फुटू नये ह्यासाठी आपण एक टीप करणार आहोत, ती म्हणजे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण प्लस मोडवर प्लस मोडवर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण प्लस मोडवर हा साबुदाणा क्रश करून घ्यायचा आहे. तर आपण साबुदाणा ज्यावेळी भिजवतो त्यावेळी त्यात भरपूर पाणी शोषलं जातं आणि तेलामध्ये टाकताना आपण त्यावेळी त्या पाण्याची वाफ होते आणि ती कुठून तरी त्या बा वाफेला बाहेर पडायचं असतं. वाफ तयार झाली की तिची प्रेशरने ती वाफ फुटते आणि तेलाबाहेर येते आणि अंगावर उडते. म्हणून तर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण थोडंफार क्रश करून घ्यायचं आहे साबुदाणा, म्हणजे एका साबुदाण्याचे दोन भाग होतील असेच प्रकारे करून घ्यायचे. एका सेकंदावर तुम्ही प्लस मोडवर करू शकता. इथे मी सर्व साबुदाणा छान असा क्रश करून घेतलेला आहे, इथे बघू शकता. आता ह्यामध्ये मी साबुदाणामध्ये मी लहान एक मोठ्या साईजचा आणि एक छोट्या साईजचा असा बटाटा घेतलेला आहे. छान असा तो आता मॅश करून देखील मी घेणार आहे. इथे बटाट्याचे प्रमाण देखील योग्य वापरले पाहिजेत. जास्त वापरलात तर मऊ पडतात आणि तेल जास्त शोषून घेतलं जातं आणि मऊही देखील पडतात जास्त बटाटा वापरलात तर. कमी देखील वापरलात तर फुटण्याची शक्यता असते वडे. त्यासाठी आपण योग्य प्रमाणात बटाटे पण घ्यायचा आहे. इथे मी साधारणतः दीड घेतलेला आहे. इथे बघू शकता आता हे दोन्ही मिश्रण आपण छान असं मळून घेतलेलं आहे. आता इथे मी शेंगदाणा भाजलेले शेंगदाण्याचा कूट असा दाणेदार असा करून घेतलेला आहे. जास्त बारीक करायचा नाही आहे, दाणेदार करायचा आहे. इथे तो एक वाटी मी घालून घेणार आहे.
एक चमचा जिरे देखील घालून घेतलेले आहे. तसेच दोन हिरवी मिरची देखील अशी ठेचून घेतलेली आहे, ती देखील घालणार आहे. आले किसलेले आले देखील एक चमचा घातलेले आहे. कोथिंबीर देखील मी येथे घातलेली आहे. एक चमचा साखर देखील घालून घेते. तसेच इथे तुम्ही साधे मीठ देखील वापरलात तरी चालेल. इथे मी सेंधव मीठ एक चमचा वापरलेला आहे. तसेच बॅडगी मिरचीची पावडर देखील आपण एक चमचा घालून घेणार आहोत. आता हे सर्व जिन्नस आपण छान असं पिठाला चोळून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं मळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाण्याचा देखील वापर करू शकता. छान असं चार ते पाच मिनिटं हे मी पीठ छान असं मळून घेतलेलं आहे. आता आपण हातावरच हे वडे थापून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे थापायचे आहेत. जर पातळ थापला तर टमटमीत फुगले जातात आणि जाड जर थापला तर ते फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे ह्या साईजप्रमाणे ह्या जाडीनुसार आपण वडे था छान असे हातावर थापून घेणार आहोत. इथे मी साधारणतः चौदा वडे तयार करून घेतलेले आहेत. या मिश्रणामध्ये चौदा वडे तयार होतात. एकीकडे तेल देखील छान असं तापत ठेवलेलं आहे. गॅसची फ्लेम आपण मध्यम अशी करून घ्यायची आहे. जास्त बारीक आणि जास्त जास्त ही गॅसची फ्लेम ठेवायची नाही आहे आणि जास्त कमीही ठेवायची नाही आहे, मध्यम अशी ठेवायची आहे. कमी जास्त झाला तर वडे फुटण्याची शक्यता असते. आता मी एकाच वेळी चार वडे घालून घेणार आहे. सुरुवातीला या वड्यावर तेल असं सोडत राहायचं आहे. सुरुवातीला ह्या वड्यांना तुम्ही हलवू नका, कारण की ती फुटण्याची शक्यता असते आणि त्यामध्ये विरघळण्याची शक्यताही देखील असते. त्यामुळे सुरुवातीला आपण याच्यावर तेल घालतच तळून घ्यायचे आहे. आता आपल्याला वडे सुटते असं जाणवलं की आपण ते वडे परतून घ्यायचे आहे. दोन्ही साईडने अगदी चार ते पाच मिनिटे छान असे खरपूस खमंग अगदी लालसर होईपर्यंत छान असे आपण तळून घ्यायचे आहे. साधारणतः ही प्रोसेस सगळी मी चार ते पाच मिनिटे केलेली आहे. इथे बघू शकता अगदी टम्म फुगलेले आहेत आपले साबुदाणा वडे. छान असे खरपूस भाजलेले आहे. आता एका मी डिशमध्ये काढून घेते.
इथे बघू शकता crispy आवाज देखील येतो, crispy असे झालेले आहेत आणि आतून देखील छान असे तळलेले आहेत, अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेले आहेत. आता आपण ओल्या नारळाची चटणी बनवणार आहोत. आता इथे ओल्या नारळाचे काप देखील एक वाटी घेतलेले आहे. इथे कोथिंबीर देखील घेतलेली आहे. इथे हिरवी मिरची देखील एक घेतलेली आहे. शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे चार ते पाच चमच घेतलेले आहेत आणि इथे मी दही देखील चार ते पाच चमच घेतलेले आहे. तुम्ही कोथिंबीर आणि जिरे जर घालणार नसाल, काही ठिकाणी चालतात, काही ठिकाणी चालत नाही, नाही वापरलात तरी देखील चालेल. तर हे तर इथे मी सेंधव मीठ एक चमचा आणि साखर देखील घालून घेतलेली आहे एक चमचा. आता आपण इथे पाण्याचा वापर न करता ही चटणी वा तयार करून घेतलेली आहे. आता एका मी बा बाउलमध्ये ही चटणी काढून घेते. तर तयार झाली आपली साबुदाणा वड्यांसाठी खाण्यासाठी उपवासाची चटणी. तर तयार झाले आपले साबुदाणा वडे आणि उपवासाची चटणी.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट करा आणि हो, न विसरता सबस्क्राईब करा. धन्यवाद.